Sumit Jadhav, please come on the stage.
Sumit स्टेजवरती यायचं आहे.
Sumit Jadhav, Stage.
Sumit Jadhav. Sumit Jadhav फेसपॉन्डसाठी त्यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे.
ओ ओ ओ देखो जरा किसमें कितना है दम, ओ ओ ओ देखो जरा किसमें कितना है दम, पूर्ण जिल्ह्यात भाऊ एकटाच हँडसम.
चॉकलेट दे त्याला. टाळ्या वाजवा.
चिमुरड्या बाळांना आपल्या टाळ्यांची साथ द्या.
यानंतरचा
टाळ्या वाजवण्यासाठी कोणीही चिंगुसी करू नका प्लीज. श्रोत्यांना आणि पालकांना विनंती आहे.
कधी देता प्रश्नपत्रिका, कधी देता उत्तरपत्रिका, आता तरी संपना, कधी देणार तुम्ही लग्नपत्रिका.
हा, मानसी सुनील राठोड तयार आहे का? येता दुसरीचा ग्रुप रेडी राहायचा आहे.
4 दिवस एकच पॅन्ट घालते पण मेकअप करून खूप हॅट मारते.
चिट एक चॉकलेट घेऊन जा. येता दुसरी कार्तिक देवीदास राठोड, सूर्यकांत दिलीप राठोड, पवन विजय राठोड, एकनाथ दत्ता राठोड, प्रशांत यादव वाघमारे, गोविंद मारुती मोरे, सचिन राहुल टाळीकोटे, कृष्णा राघवराव घोडके, स्वाती प्रताप राठोड, वैष्णवी हा, यानंतरचा पुढचा ग्रुप रेडी आहे का? मानसी सुनील पवार, मानसी सुनील पवार.